Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. श्रेयवादाच्या तुमच्या लढाईत का करताय सर्वसामान्य जनतेच्या जीवनाशी खेळ? मुख्यमंत्री साहेब, कधी येणार तुमचे वीज बिलाची माफी? आणि खरंच त्यासाठी आपण बघतो ठाण्यातील जी मनसे कशा प्रकारे आक्रमक आपल्याला दिसते ते. ठाण्यातील शहर अध्यक्ष रवींद्र मोरे आहेत आणि त्याचबरोबर समीक्षा मार्कंडे आणि त्या मनसेचे जे कार्यकर्ते आहेत मोठ्या संख्येनं आज या ठाण्याच्या स्टेशनला परिसरात आलेले आहेत. वाढीव बिलाच्या विरोधामध्ये नेहमीच मनसेचं जे काम आपण बघतोय ते सहकार्य बघतोय आणि त्याच निमित्तानं आज आपण ह्या ठिकाणी आपण आज मनसेचे जे आपण पाहतोय की या ठिकाणी कशा प्रकारे आज या ठिकाणी लोक कशा प्रकारे मनसेचे जे कार्यकर्ते आहेत कशा प्रकारे आक्रमक झाले आहेत, आपण आपण त्यांना साधूया आणि त्यांच्याशी विचारूया. आज आपण ठाण्यातील रेल्वे स्टेशन नजीक उभा आहोत. ठाण्यातील आणि महाराष्ट्रभर ते कशा प्रकारे वाढीव वीज बिल येते आणि त्या वाढीव बिलाच्या विरोधामध्ये ठाण्यातील जी मनसे कशा प्रकारे आक्रमक झाली आपल्याला दिसते. खरं ठाण्यातील मनसे नेहमीच आक्रमक आपल्याला झालेली दिसते. विविध प्रश्न असतात आणि मनसेचं जे काम आहे आपण माहीत असेल, ठाण्यातील असेल, आपल्याबरोबर रवींद्र मोरे जोडलेले आहेत, आपण त्यांच्या संपर्क साधणार आहोत आणि त्यांना विचारू शकतो आपण खरंच आजचा हा कार्यक्रम कशा प्रकारे.
सर, काय सांगाल या उपक्रमाबद्दल?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने कित्येक वेळा या कोविडच्या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं शिष्टमंडळ माननीय आमचे नेते नांदगावकर साहेब, त्याचप्रमाणे सरदेसाई साहेब, शि शिरीष शिंदे अभ्यंकर साहेब, हे सर्व नेते हे शिष्टमंडळ ऊर्जा मंत्र्यांना भेटले, त्यानंतर माहीच्या अधिकाऱ्यांना भेटले. माननीय राजसाहेब ठाकरे यांनी या राज्याचे राज्यपाल माननीय राज्यपाल साहेबांची भेट घेतली. त्या प्रत्येक वेळेला त्यांनी या गोरगरीब जनतेची जी काही इथे फसवणूक झाली किंवा जी लोकांना त्रास दिला जातोय तो त्यांच्याकडे पोचवला. त्यावेळेला त्यांच्याकडून या अधिकाऱ्यांकडून, ऊर्जा मंत्र्यांकडून असं सांगण्यात आलं, मुख्यमंत्र्यांकडून असं सांगण्यात आलं की काही दिवसातच वीज बिल वीज बिल कमी करण्यात येतील. पहिलं पन्नास टक्के झालं, नंतर चाळीस झालं, तीस झालं आणि आता सांगतात की तुम्हाला वीज बिल भरावं लागेल. परंतु आम्ही त्याही वेळेला सांगितलं होतं की आम्ही कोणी वीज बिल वीज बिल भरणार नाही आणि आम्ही त्याच्यावर आम्ही ठाम आहोत. महावितरणाला आम्ही तेव्हाही सांगलो, आताही सांगतो, जर महावितरणाचे कर्मचारी अधिकारी जर कोणाचं मीटर कापायला आले आणि जर ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे तक्रार आली तर आम्ही कायदा हातात घेणार, यावर आम्ही आताही ठाम आहोत.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
आताच्या सरकारने देखील सांगितलेलं आहे, आताच्या सरकारने सांगितलेलं आहे आणि गेल्या आताचं जे सरकार आहे ते मागील सरकारवरती आता द्वेष सोडत आहेत की जे काही जे थकीत आहे ते मागच्या सरकारपासूनच आहे, तर याबद्दल काय सांगाल सर?
नक्कीच ना. अरे कसलं तुम्ही सांगता, त्यावेळेला त्यांना हसत होते ना तुम्ही, पण मागच्या सरकारमध्ये पण हे होते ना, मागच्या सरकारमध्ये पण हे होते ना, वेगळं काय? तेव्हा तुमच्याकडे काय होतं, आमच्या हातात असतं तर आम्ही केलं असतं असं तुमचं म्हणणं होतं. आता तुमच्याच हातात आहे. आता तिन्ही मोठे पक्ष आहेत, मग का नाही होत आहे? यांना काय नाही, फक्त आश्वासनं द्यायची आहेत, झोपेचं सोंग घ्यायचं आहे. अहो झोपलेल्याला उठवता येतं, पण झोपलेल्याचं सोंग करणाऱ्याला उठवता येत नाही. हेच मुख्यमंत्री, माननीय मुख्यमंत्री बोलत होते ना, त्यांचे त्या व्हिडिओचे बघा त्यांचे व्हिडिओ, की लोक विसरत नाहीत, लोक विसरणार नाहीत. कोणाला सांगत होते? फडणवीस साहेब होते तेव्हा ना. मग आता काय, आताही लोक अजून विसरलेली नाही आहेत. मग आमची महाराष्ट्र सरकारला माननीय मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांना विनंती आहे की त्यांनी ह्या गोरगरीब जनतेला थोडासा तरी दिलासा द्यावा, हे वीज बिल थोडासा तरी त्यांनी कमी करावं.
पुढची सर पुढचं पाऊल काय असेल किंवा
पुढचं पाऊल तुम्हाला आम्ही सांगितलं, सोमवार नंतर अल्टिमेटम आहे. सोमवार नंतर जो आदेश आम्हाला येईल त्या आदेशाचं आम्ही पालन करणार.
आता सर या सह्या घेतलेल्या आहेत, सह्यांचं नक्की सह्यांचं नक्की या ज्या सह्या घेतलेल्या आहेत त्या सह्यांचं नक्की काय करणार आहे आपण कोणाकडे?
साया आम्ही ही जनजागृती करतोय, लोकांनाही लोकांनाही कळलं पाहिजे की हे सकरा सरकार लोकांना कसं किती फसवतंय. या सह्या आम्ही काय त्यांना देणार नाहीत, पण जेवढ्या आम्ही बघू आणि सोमवार मंगळवारपर्यंत या सह्याही पाठवू, इथे जिल्हाधिकाऱ्यांना देऊ की नागरिकांचा विरोध नागरिकांचा विरोध किती आहे, या सह्या माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही देऊन येऊ. पण सोमवारपर्यंत आम्ही वाट पाहणार आहोत. माननीय राजसाहेबांचे तसे आदेश आहेत, सोमवारनंतर जसे आदेश साहेबांचे येतील त्या आदेश.
हजारोच्या घरात बिल येते, त्याबद्दल काय सांगाल?
आज मी राजकारणात असले तरी पहिला मी गृहिणी आहे आणि गृहिणी म्हणून मी एक बोलेन की खूप कठीण जाते, कारण लॉक लॉकडाऊनमध्ये अक्षरशः आमच्याही मिस्टरांचे पगार जे कमी करण्यात आलेले आहेत त्याच्यामध्ये घर चालवणं खूप अशक्य झालेलं आहे. त्याचबरोबर म्हणजे घर घर चालवताना मुलांची फीचा हा वेगळा विषय असताना आज विजेचाच बिल घराच्या भाड्या इतकं आलेलं आहे, तर विजेचं बिल भरायचं का घराचं भाडं भरायचं का आम्ही घर चालवायचं? जी तुटपुंजी आम्ही करून ठेवलेली थोडा संसारातनं वाचवून वाचवून तेही आमचं जर वीज बिलामध्ये जाणार आहे तर आम्हाला पुढचा पर्याय काय आमच्यासमोर आत्महत्या आहे का? तर मला असं वाटतं सन्माननीय उद्धव साहेब ठाकरेंना आमची सर्व महिलांकडून विनंती आहे की तुम्ही ह्याच्यात लवकरात लवकर तोडगा काढावा, नाहीतर आम्हालाही आमच्या महिलांच्या प- पद्धतीने पावलं उचलावी लागतील, कारण आमचं घर हे आमच्यावरती चालतं, आमच्या विश्वासावर चालतं आणि आमच्या केलेल्या तड तटपुंजीवरती चालतं.